हो, पेपर फोडाल तर यापुढे दोषींना 1 कोटी दंड किंवा 3 ते 10 वर्ष कारावास आणि असं करणाऱ्या आरोपीला बेल सुद्धा मिळणार नाही आणि केस ट्रान्सफर सुद्धा होणार नाही. पेपर फुटीला आळा घालणारं अत्यंत कडक अशा स्वरूपाचं विधेयक गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी विधानसभेत मांडलेलं आहे. काय आहे हे विधेयक? यापूर्वी सरकारने केलेल्या अशाच एका विधेयकाचं काय झालं होतं? आताच्या विधेयकात नेमकं काय बदललेलं आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. केंद्र सरकारने 21 जून रोजी अधिसूचना जारी केली. या नवीन कायद्यानुसार दोषी आढळणाऱ्यांना 10 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद केलेली आहे. केंद्राने काही महिन्यांपूर्वी पेपरफुटी संदर्भात कडक कायदा मंजूर केला होता. त्याच धर्तीवर राज्यांनी सुद्धा एक कायदा विधानसभेत सादर केला आहे. या कायद्यानुसार एखादी व्यक्ती किंवा संस्थेच्या बेकायदेशीर ठरणाऱ्या कृत्यांमध्ये खालील मुद्द्यांचा समावेश आहे. कोणतीही प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका किंवा तिचा भाग लीक करणं, लीक करण्यासाठी इतरांना मदत करणं किंवा अशा कृत्यात सहभागी असणं, प्रश्नपत्रिका किंवा OMR sheet बेकायदेशीररित्या बाळगणं, परीक्षेदरम्यान प्रश्नांची उत्तरं पुरवणं, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या उमेदवाराला मदत करणं, उत्तरपत्रिका OMR sheet बरोबर छेडछाड करणं, सरकारने ठरवून दिलेल्या नियमांचं जाणीवपूर्वक उल्लंघन करणं, अंतिम गुणवत्ता यादीसाठी महत्त्वाच्या कागदपत्रांशी छेडछाड करणं, परीक्षेशी संबंधित कम्प्युटर नेटवर्क किंवा साधनांशी छेडछाड करणं, बनावट वेबसाईट्स तयार करणं, खोटी परीक्षा घेणं, बनावट कागदपत्र पुरवणं, परीक्षेशी संबंधितांना कोणत्याही प्रकारची धमकी देणं. नीट परीक्षेच्या पेपर फुटी प्रकरणावरून देशातलं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. विद्यार्थ्यांनी ही परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी केलेली आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारी नोकऱ्यांमधील भरती किंवा पेपर फुटीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी जोरदार टीका केली होती. मात्र आता पेपर फुटी करणाऱ्यांवर मोठी कारवाई होणार आहे. राज्य सरकारने सुद्धा केंद्राच्या धर्तीवर कायदा आणलेला आहे. या विधेयकानुसार स्पर्धा परीक्षेत कोणत्याही उमेदवाराचा स्वतः किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या पाठिंब्याने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असणं, परीक्षेत कोणत्याही लिखित, अलिखित, नक्कल केलेल्या, मुद्रित केलेल्या साहित्याचा, इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून मिळवलेल्या साहित्याचा बेकायदेशीर वापर करणं, परीक्षेमध्ये कोणतीही अनुचित आणि इतर अनधिकृत मदत घेणं, कोणतेही अनधिकृत इलेक्ट्रॉनिक किंवा यांत्रिक साधनं किंवा उपकरणं इत्यादींचा वापर करणारा शिक्षेस पात्र ठरेल, असं या विधेयकात नमूद करण्यात आलेलं आहे. आता समजून घेऊया यात कडक शिक्षेची तरतूद काय आहे ते. दोषींना 3 ते 5 वर्ष कारावास आणि 10 लाख दंड. सेवा पुरवठादार दोषी आढळल्यास त्याला 1 कोटींचा दंड.
मालमत्ताही जप्त केली जाणार. 4 वर्ष कोणतीही परीक्षा घेण्यास प्रतिबंध केली जाणार. संस्थेचे संचालक, व्यवस्थापक आणि प्रभारी व्यक्ती जर दोषी आढळले तर त्यांना 3 ते 10 वर्ष कारावास आणि 1 कोटी रुपयांचा दंड. व्यक्तीकडून गुन्हा नकळत घडला तर ती व्यक्ती शिक्षेस पात्र असणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणाऱ्या परीक्षा, कोणत्याही प्राधिकरणाने, निवड समितीने, सेवा पुरवठादाराने किंवा सरकारने प्राधिकृत केलेल्या संस्थेने घेतलेल्या परीक्षा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी आणि शिक्षक पात्रता चाचणी परीक्षा या सगळ्या परीक्षा या कायद्याच्या कक्षेत येतात. सरकारने मांडलेल्या या विधेयकाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.